आज कलियुगामध्ये इतकी वाईट परिस्थिती आहे, लोक सत्तेसाठी वाटेल ते करतील, संपत्तीसाठी वाटेल ते करतील, सौंदर्यासाठी वाटेल ते, आई बाबासाठी मात्र ते काही करू शकत नाहीत. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. कशा पद्धतीने लोक आई बाबावरती प्रेम न करता संपत्तीवरती प्रेम करतात. असंच एक सुंदर असं गाव होतं आणि त्या गावामध्ये सर्वसामान्य असं एक शेतकरी कुटुंब राहत होतं. त्यांना 10-12 वर्षाची एक लहान छोटी मुलगी होती. तिला लहानाचं मोठं करावं, तिला तिच्या पायावरती उभं करावं, तिचं सुंदर असं भवितव्य घडवावं या विचारामध्ये ते नवरा बायको, ते पती पत्नी आपलं आयुष्य, आपलं जीवन जगत होते. रोज सकाळी उठावं, घरातली कामं आवरावीत आणि शेतातल्या कामाला निघून जावं असा त्यांचा रोजचा नित्यक्रम होता. एके दिवशी आई सकाळी लवकर उठली, घरातली कामं आवरली, लेकराचा आंघोळ, डबा, दप्तर, बॅग वगैरे सगळं भरलं, मुलगी शाळेमध्ये गेली आणि हे दोघेजण पती पत्नी शेतामध्ये काम करण्यासाठी निघून गेले. 10:30 वाजता शेतामध्ये गेलेले हे जोडपं 11 वाजले, 12 वाजले तरी पण शेतामध्ये कष्टच करत होतं. 12च्या 12:30, 12:30च्या 1 वाजले तरी पण शेतामध्ये घाम गाळत होतं. कशासाठी हो? फक्त आणि फक्त आपल्या लेकराच्या चांगल्या दिवसासाठी बस. 1 वाजले, 1च्या 1:30, 1:30च्या 2, 2च्या 2:30 झाले. सूर्य माध्यान्हावरती आला. बायको नवऱ्यापाशी गेली, आहो आल्यापासून काम करत आहे, कुठेतरी बसा, दोन घास खा. बायकोने विचार नवऱ्यासमोर मांडला. ठीक आहे, हातातलं काम सोडलं आणि दोघे जण पती पत्नी एका झाडाखाली जेवण करण्यासाठी बसले. जेवण करण्यासाठी बसले, भाकरी पाणी अगदी जवळ घेतलं, पण मुखात भाकरीचा घास घालणार तेवढ्यात कुठून तरी एक सर्प आला आणि त्या आईच्या बोटाला सर्पदंश झाला. एका नवऱ्याने जवळून पाहिलं, जी पत्नी आपल्यासोबत सप्तपदीत जिने चालली होती, जी आपली अर्धांगिनी आहे, जिने आपल्या दुःखात दुःख मांडलं, सुखात सुख, आनंदात आनंद मांडला, सर्वस्व मांडलं, अशी आपली पत्नी, आपली अर्धांगिनी आपल्याला सोडून जाते की काय असा विचार त्या नवऱ्याच्या मनात. एका चिमुकल्या लेकराची आई त्या लेकराला सोडून जाते की काय असा विचार त्या बापाच्या मनात. आणि त्या क्षणी त्या आईने या जगाचा निरोप घेतला, जीव सोडला. त्यांना तिथून उचललं, घरी आणलं. पण ज्यावेळेस घरी आणलं होतं ना, त्यावेळेस एका नवऱ्याच्या बायकोला घरी आणलंच नव्हतं. घरी आणला होता फक्त त्या बायकोचा देह. एका बापाच्या लेकीला, ती अनाथ झाली होती, एका लेकराच्या आईला घरी आणलाच नव्हता. घरी आणला होता फक्त त्या आईचा देह. घरी आणलं, त्यांना अंगणामध्ये झोपवलं. 3च्या 3:30, 3:30च्या 4 वाजले. 4 वाजेपर्यंत सगळी पाहुणे रावळे सगळी जमा झाली. 4:30च्या 5, 5 वाजले आणि 5 वाजता त्या लेकराची शाळा सुटली.
शाळा सुटल्यानंतर ती मुलगी घराच्या दिशेने पळतच निघाली. एवढी सगळी गर्दी पाहिली, गाड्या पाहिल्या आणि ती मुलगी विचार करू लागली, अरे आपण आपल्याच घरी आलोय का बरं? आजूबाजूला पाहिलं, अरे आपण तर आपल्याच घरी आलोय. ती मुलगी आत गर्दीमध्ये जाते आणि आत जाऊन बघते तर सगळ्यांच्या मध्यभागी अग्रगण्य स्थानी तिनं तिच्या आईला झोपवलेलं पाहिलं. ते ना समज असणारी मुलगी. आणि त्या मुलीने जेव्हा आईकडे पाहिलं त्यावेळेस हातातला दप्तर, डबा, बॅग सगळं बाजूला फेकून दिलं आणि आईला हाक मारू लागली, आई आई तू झोपली आहेस आई, आई तू उठ ना, आई बघ आपले काका किती लांबून आलेले आहेत, आई आपले आजोबा आपले मामा किती लांबून आलेले आहेत, आई आई तू अजून झोपली आहेस, आई मी शाळेतून आली, आई आई तू उठ ना. शांत निश्चित पडलेली आई मात्र त्या लेकराकडे पाहायला सुद्धा तयार नव्हती, कारण त्या आईने केव्हाच या जगाचा निरोप घेतला होता. ती मुलगी त्या आईच्या जवळ येते, आईचा हात हातात घेते, आईच्या तोंडावरून हात फिरवते, आई माझ्याकडे बघ ना ग आई, माझ्याशी बोल ना. पण आई मात्र लेकराला बोलायला सुद्धा तयार नव्हती, पाहायला सुद्धा तयार नव्हती. अगदी उशाला बसलेले तिचे बाबा, ज्यांच्या डोळ्यातून खळखळखळ अश्रूंच्या धारा वाहतायत, उठले तिथून आपल्या लेकराला जवळ घेतलं, कुरवाळलं, कवटाळलं आणि सांगितलं, बाळा आता तुझी आई तुझ्याशी कधीच बोलू शकणार नाही आणि ती माझ्याशीही कधीच बोलू शकणार नाही बाळा. का? कारण तुझी आई देवाच्या घरी गेलेली. सत्य सांगून टाकलं. त्यांचा अंत्यविधी कार्यक्रम वगैरे सगळं आटोपलं आणि लहानपणीच कुणीतरी सांगितलं होतं की देव म्हणे वरती राहतो, आकाशामध्ये राहतो, आणि हे मी प्रत्यक्षात अनुभवलं होतं. हळूहळू हळू परिस्थिती बदलली आणि आपल्या हिंदू धर्म संस्कृतीप्रमाणे नागपंचमीचा सण अगदी महिना 15 दिवसाच्याच अंतरावरती आला होता. नागपंचमीच्या दिवशी प्रत्येकाच्या घरी पुरणपोळ्याचा स्वयंपाक होता, मुलांच्या अंगावरती नवीन कपडे होते, कुणाच्या अंगणामध्ये झोका होता तर कुणाच्या घरामध्ये झोका होता, पण या घरात मात्र पुरणपोळ्याचा स्वयंपाक नव्हता. या घरात मात्र नवीन कपडे नव्हती, अंगणामध्ये झोका नव्हता, घरामध्ये पतंग नव्हता. आणि जवळच एक भलं मोठं विशाल असं लिंबाचं झाड होतं. त्या झाडाला बांधलेल्या झोक्यावरती बसून काही मुलं झोका खेळत होती, काही मुलं पतंग उडवत होती, पण ही मुलगी मात्र आपल्या घराशेजारी पडलेल्या त्या मोठ्या दगडावरती बसून अश्रू ढाळत होती, रडत होती. का? कारण प्रत्येक क्षणाला आईची आठवण येत होती. आणि त्या मुलीने त्या पतंगाकडे पाहिलं, त्या पतंग उडवणाऱ्या त्या मुलांकडे, त्या पतंगाकडे पाहिलं आणि ती मुलगी त्या पतंगाकडे पाहून आपलं मनोगत व्यक्त करू लागली, पतंगा अरे तू चाललायस ना आकाशामध्ये, कारण लहानपणीच कोणीतरी सांगितलं होतं देव वरती राहतो, आकाशात राहतो. पतंगा अरे तू चाललायस ना अगदी गगनाला भिडायला, मग माझा एवढा निरोप तू माझ्या आईपर्यंत पोहोचवशील, माझा एवढा निरोप तू माझ्या आईला सांगशील. ती मुलगी त्या पतंगाशी बोलू लागली, पतंगा रे पतंगा उडू नको थांबना, पतंगा रे पतंगा उडू नको थांबना, पतंगा रे पतंगा उडू नको थांबना, पतंगा रे पतंगा उडू नको थांबना. आई माझी देवा घरी निरूप तिला सांगना, आई माझी देवा घरी निरूप तिला सांगना, आई माझी देवा घरी निरूप तिला सांगना, आई माझी देवा घरी निरूप तिला सांगना. पतंगा रे पतंगा उडू नको थांबना, पतंगा रे पतंगा उडू नको थांबना, पतंगा रे पतंगा उडू नको थांबना, पतंगा रे पतंगा उडू नको थांबना. ती मुलगी त्या पतंगाशी बोलू लागली, लहान मुलगी हो. मला सांगायचं तात्पर्य काय, तर आज आईबापांचं महत्व त्यांना आहे ज्यांच्या आईबाप ह्या विश्वात नाहीत त्यांना. आज आईबापाचं महत्व कुणाला आहे? ज्यांचे आई वडील या जगात नाही, फक्त त्यांना, त्यांना किंमत आहे, त्यांना महत्व आहे. स्वहीस आहे. आपल्या मुलाला जन्म देण्यासाठी अनेक प्रकारची व्रत वैकल्य करते, उपास तापास करते, आपल्या मुलासाठी सुरक्षित अंतर राखून ठेवते आणि 9 महिने 9 दिवस आपल्या गर्भामध्ये त्या मुलाला ठेवलं जातं. ज्यावेळेस ते मूल आईच्या गर्भामध्ये, आईच्या उदरामध्ये असतं ना, त्यावेळेस आईने घेतलेला प्रत्येक श्वासातला श्वास ते गर्भातलं मूल घेतं. आईने खाल्लेल्या प्रत्येक घासातला घास ते गर्भातलं मूल खातं. आणि 9 महिने 9 दिवस पूर्ण झाल्यानंतर नाळ तुटतो, बाळ जन्माला येतं, बाळ या जगात येतं. बाळ या जगात आल्यानंतर आमच्या घरातल्या माता भगिनी काय करतात, त्याची टाळू भरतात, त्याला नवधू घालतात आणि त्याला एका कोरड्या बाळुत्यामध्ये गुंडाळून कुणाकडे दिलं जातं? त्याच्या आईकडे दिलं जातं. मला सांगा, ज्या वेळेस ते बाळ या जगामध्ये येतं त्यावेळेस त्या बाळाला जगातलं कोणतं तरी अन्न चालतं का हो? गुलाबजाम चालतो का? बासुंदी? आणि ज्या वेळेस त्या बाळाला या जगातलं कोणतंच अन्न चालत नाही त्यावेळेस ती आई त्या बाळाला आपल्या स्वतःच्या उराशी कवटाळते आणि सर्वांगातलं दूध त्याला पाजते आणि मग त्या बाळाचं पोट भरतं. ज्या वेळेस रक्ताचे 2 थेंब खर्च होतात त्यावेळेस दुधाचा कुठंतरी एक थेंब तयार होतो. ज्या आईने आपल्याला दुधाचं पोषण दिलं आपल्या शरीराला, ज्याच्यामुळे आपली हाडं मजबूत झाली, ज्या दुधाच्या पोषणामुळे, आणि ही बिल्डिंग मजबूत झाली. जीवनामध्ये त्या आईच्या दुधाचे उपकार तरी ठेवले पाहिजेत. तू विसरू नको लढीवाळा, आईचा लळा जिवाळा. तू विसरू नको लढीवाळा, आईचा लळा जिवाळा. उपकार दुधाचे बाळा, उपकार दुधाचे बाळा, तू विसरू नको लढीवाळा. आ ओ आ ओ आ, तू विसरू नको लढीवाळा, आईचा लळा जिवाळा. तू विसरू नको लढीवाळा, आईचा लळा जिवाळा. उपकार दुधाचे बाळा, उपकार दुधाचे बाळा, उपकार दुधाचे बाळा. त्या आईच्या दुधाचे उपकार जीवनामध्ये कधीच कोणाला फेडता येणार नाहीत. ज्या आईने 9 महिने 9 दिवस आपल्याला गर्भामध्ये वागवलं, मला असं वाटतं की आईकडे लेकराचं ओझं असावं आणि संतांकडे समाजाचं ओझं असावं. बघा, ओझं दोघांकडे पण आहे, एकाकडे लेकराचं ओझं आहे आणि एकाकडे समाजाचं ओझं आहे. आमचे तुकोबाराय म्हणतात, ज्या पद्धतीने आईकडे लेकराचं ओझं आहे त्या पद्धतीने आमचं तुम्हा संतांवरती ओझं आहे. अभंगाच्या शेवटच्या चरणात.
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे,
म्हणे माझे तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे,
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे,
म्हणे माझे तुका म्हणे माझे.
संता वरी ओझे, तुम्हा संता वरी ओझे, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, करीला वीण प्रीती करीला भा. नी सा सा नी सा सा नी सा सा नी सा सा रे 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 ग ग रे ग ग रे ग ग रे सा रे ग ग रे ग ग रे ग ग रे सा नी सा सा नी सा सा नी सा सा नी सा सा रे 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 ग ग रे ग ग रे ग ग रे सा रे ग ग रे ग ग रे ग ग रे सा सा ध प प ग म ग प म ग रे सा सा ध प प ग म ग प म ग रे सा नी सा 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 रे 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 म म ग म द द द द म द द प प सा ध प प ग म ग प म ग रे सा सा ध प प ग म ग प म ग रे सा. करीला वीण प्रीती करीला वीण प्रीती ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम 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 तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज तुकाराम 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 तुकाराम.
हा लेकुराचे हित बाहे माऊलीचे चित्त ऐसी कळवळ्याची जाती करीला भाविन प्रीती पोटी भार आहे त्याचे सर्वस्व आहे तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे ऐसी कळवळ्याची जाती करीला भाविन प्रीती. या अभंगावरती अल्पशा वेळेमध्ये चारही चरणाचा थोडक्यात भावार्थ तुमच्या समोर मांडण्यात.